अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
मध्ये आमरण उपोषण चालू आहे, काय सांगाल, काय विषय आहे आणि काय मागण्या आहेत?
नमस्कार सर्वांना, सविनय जय भीम. आज बर्डे साहेबांचा आमचं आमचे जे बर्डे साहेब आहेत, आज यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आमचं डिपार्टमेंट आहे प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. याच्यामध्ये आम्ही गेली दोन हजार बारापासून कार्यरत आहोत. दोन हजार अकरापासून आहेत, काही लोक आमची दोन हजार सातपासून आहेत. याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी शासनाला पगारवाढ मागितली. जी बारा वर्षाची परिस्थिती होती ती आज तशीच आहे. आम्ही आमचे सचिव साहेब, मुख्यमंत्री, आमचे ग्रामविकासचे सचिव साहेब, उपसचिव साहेब यांच्या वे यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पगारवाढीची याचना केली, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला वेळोवेळी उ उत्तरं दिली नाहीत. आम्हाला त्यांनी वित्त विभागात जावा, तिकडं तुमचं होईल, अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. आज तागायत आमची एक रुपयेही पगारवाढ झाली नाहीत. ह्याच्यामध्ये आमचे वाहन चालक आहेत सात हजार रुपयेवरती, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जे टेक्निकल आहेत ते आहेत बारा हजारावरती, आणि इंजिनियर आमचे गेले कित्येक वर्ष काम करतात, ज्यांना सोळा वर्ष झालेले आहेत, अनुभव आहेत, ह्याच्यामध्ये फक्त त्यांना वीस हजार रुपये मानधन दिलं जातं. ह्याच्यामध्ये मॅडम तुम्हाला सांगतो की शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की ह्या लोकांचा पगारवाढ करा, तरी पण आमच्या खालच्या लोकांनी अजिबात आमचा विचार केला नाही. आमच्या महिलांना कसलेही प्रसूती रजा, वैद्यकीय रजा, कसलेही भत्ते, आम्हाला कसलेही भत्ते नाहीत. आम्ही एकत्रित मानधनावरती आम्ही आत्तापर्यंत आमचा सर्वाईव्ह करतोय. आता बर्डे साहेबांचं पाच दिवसाचं उपोषण झालं आहे, तरीही शासनानं आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. ज्यावेळी बोलवलं जातं त्यावेळी फक्त तुमचं आम्ही वित्त विभागात पाठवलं आहे, आकृतीबंधात शेरा येऊ द्या, तुम्हाला हे मंजूर करतो, ते मंजूर करतो आणि आम्हाला वेळ द्या. आता बारा वर्ष झाले, चौदा वर्ष झालं, चौदा वर्ष आम्ही किती सहन करायचं? हां, महागाईचा टक्का एवढा वाढला आहे, एवढा सात हजार रुपयामध्ये घर कर घर खर्च होत नाही मॅडम. आमचे सहाशे पंच्याऐंशी लोक आहेत ओव्हरऑल, आणि काही कर्मचारी मरण पावलेत, याच्यामध्ये सर्व्हिस करतानाच मरण पावलेत, त्यांनाही एक रुपये कधी शासनानं दिलेला नाही. आणि आमच्यामध्ये म्हाडा ग्रामविकासाचा एक म्हाडा म्हणून भाग आहे, म्हाडाचे कर्मचारीसुद्धा आमच्याप्रमाणेच कंत्राटी म्हणून आहेत, त्यांना साठ हजार रुपये, सत्तर हजार रुपये, ऐंशी हजार रुपये वेतन दिली जाते. समान काम करणाऱ्या लोकांना भेदभाव केला जातो. शासनाचा हा दुटप्पीपणा आणि शासनाची ही एक एक प्रकारची हेकेखोर वृत्ती. आता आम्ही उपोषणात बसलेलो आहे आणि उपोषणाच्या माध्यमातून बर्डे साहेबांना आम्ही पाठिंबा देतोय. ऑल ओव्हर महाराष्ट्रातले सर्व कर्मचारी इथे जमलेले आहेत.
ग्रामविकास विभाग आहे आमचा. ग्रामविकास विभागातले जे आमचे सचिव आहेत किंवा उपसचिव आहेत किंवा आमचे मुख्यमंत्र्यांपर्यंतचे जे हे आहेत त्या सर्व लोकांना आम्ही आमची माहिती, आमची निवेदनं आणि आमचे रोजचे जे डेली जो आमचे ल इथले जी माहिती होते ते आम्ही त्यांना सांगतोय, पण त्यांच्याकडनं आम्हाला कसलाही रिस्पॉन्स मिळत नाही आहे.
राजश्री विजय रंगाटे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सांगलीमधून इथे श्री राम आमचे कार्यकर्ते रामदास बर्डे साहेब यांनी ते दिनांक तेवीस जूनपासून आज आमरण उपोषणाचं उपोषणासाठी ते बसलेले आहेत. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की दोन हजारपासून दोन हजार बारापासून आम्हाला आज चौदा वर्ष झाले एकही रुपया वेतनवाढ सरकारने दिलेली नाही. आणि कुठलीही आम्हाला ह्याच्यामध्ये स्त्रियांना आमच्या ज्या भगिनी कार्यालयात काम करतात तर त्यांना कुठलीही म्हणजे वैद्यकीय सेवा दिली जात नाही, प्रसूती रजा दिली जात नाही. अक्षरशः आमच्या म्हणजे कार्यालयामध्ये नऊ महिने होईपर्यंत आमच्या लेडीज कार्यालयात काम करतात, तसेच साईटवरही जातात, साईटवरचे सुद्धा साईटवर सुद्धा आमच्या भगिनी काम करत आहेत, पण त्यांना कुठलीही आम शासनाने फॅसिलिटी दिलेली नाही, कुठलंही विमा संरक्षण नाही का अपघाती विमा नाही आहे, कुठलंही दिलं जात नाही. आणि एवढा तुटपुंज्या वेतनावर आम्हाला काम करावं लागत आहे. तर आणि बाकीच्या ठिकाणी मात्र लाडकी बहीण योजना वगैरे सरकार अंमलात आणते, मग आम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का? आम्हाला का कुठली फॅसिलिटी सरकारने दिलेली नाही? आमचे सरकार आज बर्डे साहेबांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे, त्यांची दिवसेंदिवस प्रत प्रकृती ढासळत आहे, तरी शासनाने आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आम्हाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा ही आमची सरकारला अजून एकदा कळकळीची विनंती आहे.